जय कुणबी! अजून एकदा जय कुणबी! हा हा नारा कुणब्यांचा आम्ही बुलंद करणार.
तर आता आपण आहोत मुलुंड या ठिकाणी, छत्रपती संभाजीराजे मैदान मुलुंड या ठिकाणी आहोत. तर इथे आहे ते
समोर असलेल्या ज्या आरक्षित खुर्च्या आहेत
कुणबी समाजोन्नती महासंघ यातर्फे मुलुंड या ठिकाणी वसतिगृह बांधलेलं आहे विद्यार्थ्यांसाठी. तर त्याचं उद्घाटन आहे ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. आता वाजले 4 आणि तारीख 14.
भगिनींना विनंती आहे,
तर अख्खा मैदान भरलेलं आहे. अख्खा महाराष्ट्रातून आहेत ते इथे लोक आलेले आहेत. तर आमच्या गावातील बबन दादा सर्व इकडे बसलेले आहेत. आमच्या आजूबाजूच्या गावातील लोक आहेत, जावळे, वडवली, आपले, खार, सर्व गावातील लोक आहेत इथे आलेले आहेत. म्हणजे पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातून कुणबी लोक आलेले आहेत. तुम्ही बघू शकता इकडे मैदान पूर्ण भरलेलं आहे.
नम्र विनंती आहे.
इकडे सर्व महिला वगैरे, आमच्या गावातून सुद्धा महिला आलेल्या आहेत.
या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
आपण बघायला कितीतरी लोक आले अक्षरशः ग्राउंड आता इथे अजून रिकामं दिसतंय, पण आता लोकांना एंट्री देत चालू. काही लोक आहेत ते पुढे गेले, ते बघूया. बघा
सर्व गावाचे ग्रामीण आणि मुंबई.
सर्व गावातील लोक.
यानंतर पुढे वसतिगृहाच्या इमारतीसाठी
आपल्या ओळखीचं कोण दिसतंय बघा.
मैदानाचा गेट क्रमांक 2 या ठिकाणी श्री गोटेकर त्या ठिकाणी आहेत. मान्यवरांना या ठिकाणी देणार आहोत. ते आतमध्ये मैदानामध्ये.
स्वप्नील भाई, स्वप्नील आपल्याला घेऊन चाललाय. आपल्या मुंबई मंडळाचे अध्यक्ष आहेत. स्वप्नीलला सगळेजण तुम्ही ओळखत असाल. तर आता आपल्यासोबत आहेत मंडणगड मुंबई कुणबी मंडळाचे अध्यक्ष तर विश्वनाथ रक्ते सर. तर त्यांना विचारूया. तर काय सांगाल तुम्ही?
कुणबी समाजोन्नती संघ मुंबई या संघाचं विद्यार्थी वसतिगृह आहे. या वसतिगृहाचं आज लोकार्पण होत आहे. कुणबी समाजोन्नती संघ ही संस्था गेल्या 103 वर्षापासून रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, पालघर आणि अखंड महाराष्ट्रामध्ये 103 वर्षापासून काम करते. ही कुणबी समाजाची मातृसंस्था म्हणून नावाजलेली संस्था आहे. कुणबी समाजाचं एकूण प्रतिनिधित्व करणारी म्हणून ही संस्थेचं नाव मुंबईमध्ये घेतलं जातं. या वसतिगृहासाठी महाराष्ट्र सरकारने बऱ्याचशा प्रमाणात मदत केलेली आहे. तसेच जे समाज बांधव आहेत त्यांनी स्वतःच्या वर्गणी काढून हे वसतिगृह उभारण्यासाठी मोलाचा वाटा उचललेला आहे. या वसतिगृहाच्या उद्घाटनासाठी, लोकार्पणासाठी रत्नागिरी, रायगडमधून जे समाज बांधव, कुणबी समाज बांधव प्रत्येक गावागावातून आलेले आहेत. या कुणबी समाजोन्नती संघाचं काम प्रत्येक तालुकावाईज चालतं. प्रत्येक तालुक्याला एक शाखा आहे, जसं मंडणगड, दापोली, खेड, चिपळूण, गुहागर, लांजा, राजापूर, रत्नागिरी, तसेच म्हसळा, रायगडमध्ये वेगळ्या शाखा आहेत. या शाखावाईज काम चालतं. ह्या प्रत्येक शाखेतून 10-10, 15-15 गाड्या गावावरून आलेल्या आहेत. तसेच मुंबईमध्ये सुद्धा आता सर्व जे कुणबी बांधव आहेत ते मोठ्या प्रमाणात येत आहेत आणि हा मोठ्या प्रमाणात असा कुणबी समाजाचा एक गौरव दिन आहे आणि एक स्वप्न होत असं वसतिगृह कुणबी समाजाचा मुंबईमध्ये होत आहे आणि त्याचं लोकार्पण माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होत आहे.
गेट नंबर 2 या ठिकाणी जो टेम्पो आहे, प्लायवूडचं पार्सल त्या ठिकाणी आहे. पोलीसची जागृत आहे. पाणी समिती कृपया आपण सगळे स्वयंसेवक त्या ठिकाणी देऊ ते पार्सल आतमध्ये मैदानामध्ये द्यायचे. सन्माननीय पोलीस या यंत्रणेला त्या ठिकाणी सूचना देऊ.
सर्व कुणबी समाज मोठ्या उत्साहानं या सोहळ्यात गावापासून, खेड्याखेड्यापासून इथे लोक आलेले आहेत आणि मोठ्या उत्साहात हा आम्ही साजरा एका करत आहोत. धन्यवाद.
तर आता आपल्यासोबत आहेत महाड पोलादपूर या तालुक्याचे आहेत ते जे सदस्य, कुणबी महासंघाचे सदस्य आहेत.
आहे A B C याप्रमाणे. कृपया आपण स्वयंसेवकांनी सूचना केल्यानंतर
तर अनंत गवलकर सर, तर त्यांना विचारूया. सर, काय सांगाल तुम्ही, एकंदरीत समाजासाठी काय संदेश?
इतर आपल्या बंधू भगिनी त्या ठिकाणी बसलेले असेल, कृपया आपण रिकामे करून द्यावं ही नम्र विनंती.
मी आनंद सोनू गवाळकर, महाड पोलादपूरचा माजी अध्यक्ष, मी संघ कार्यकारिणी सदस्य आहे.
कुणबी समाज उन्नती संघ मुंबई 103 वर्षाची अखंड परंपरा असलेल्या महाराष्ट्रातील
मी या समाजाला असा हे देऊ शकतो की आपली जी कुणबी समाजोन्नती संघ आहे हा गेली 103 वर्ष या समाजाचा सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक याच्यासाठी काम करत आहे, शैक्षणिक क्षेत्रासाठी काम करत आहे.
तमाम कुणबी घटकांची ही मातृसंस्था
समाजाच्या अनेक अनेक विंग्स आहेत, त्या विंग्स मार्फत या आरोग्यविषयक सुद्धा एक विंग आहे, शैक्षणिक विंग आहे, विवाह मंडळाच्या त्या विंग आहेत.
गेले 103 वर्ष सातत्याने समाज घटकांच्या सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, आर्थिक उन्नतीसाठी कार्यरत असणारी संस्था.
वेगवेगळ्या विंग्स मध्ये हा कुणबी समाज उन्नती संघ काम करत आहे आणि त्यांच्या माध्यमातून आपल्याला शैक्षणिक या समाजाला 103 वर्षानंतर या वसतिगृह, विद्यार्थी वसतिगृह एक समाजाच्या माध्यमातून मोठं उभं राहत आहे.
या संस्थेच्या अंगभूत असलेल्या रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, पालघर, मुंबई, मुंबई या कार्यक्षेत्रामध्ये असलेल्या सर्व सन्माननीय शाखा, विभागीय शाखा, संलग्न मंडळ, युवा मंडळ, युवा मंडळ
तर तिथून आपले एक चांगल्या प्रकारचे हायली क्वालिफाईड एज्युकेटेड लोक या वसतिगृहातून बनून जावेत आणि समाजाचे IAS, IPS सारखे अधिकारी या समाजामार्फत घडले जावेत.
आणि अंगभूत असलेल्या
इंजिनियर, वकील, वगैरे अशा वेगवेगळ्या हायर एज्युकेटेड लोक या समाजाकडून व्हावेत हा एक आणि घेतले जातील आता व्हावेत हा या उद्देशाने आम्ही सगळ्या समाजांना आवाहन करत आहोत की आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन आपला जो ओबीसी आपण या ओबीसी मध्ये मोडत असल्या कारणाने ज्या ओबीसीला ज्या सवलती मिळाल्या आहेत त्या आपल्या समाजाला मिळण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित यावे.
या सर्व पदाधिकारी, कोकणातून आलेल्या, अखंड महाराष्ट्रातून आलेल्या तमाम कुणबी समाज बंधू भगिनी, मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. सर्वांना नम्र विनंती आहे, कृपया स्वयंसेवक या ठिकाणी आसनाच्या दृष्टीने
मी अशी आपल्याला एक विनंती करतो आणि आवाहन करतो.
त्यानुसार आपण बसून जायचं आहे.
धन्यवाद.
आता आपल्यासोबत आहेत महाड तालुक्याचे कुणबी महासंघाचे सदस्य दिलीप आंबावणे, तर त्यांना विचारूया. तर काय सांगाल सर?
कुणबी समाजोन्नती संघ मुंबई यांच्या माध्यमातून संघाचा सर्व विद्यार्थी कोकणातील कुणबी समाजाच्या लोकांनी हा
हॅलो, घेऊन जायचं आहे. काही भाग बरोबर टप्प्याटप्प्याने आपल्या त्याच्यामध्ये घ्या.
मध्यवर्ती ठिकाणी
एकाच ठिकाणी स्वयंसेवकांनी उभं राहायचं नाही.
उभी आहे, परंतु आज
यावेळी वयोवृद्ध असे समाज बांधव भगिनी त्यांना आसनावर बसवण्यासाठी आपण त्या ठिकाणी सहकार्य करायचं आहे.
ठिकाणी निश्चितच आमच्या निश्चितच लाभ होईल अशी मी आशा बाळगतो.
बघू शकता इथे आता थोड्याच वेळामध्ये आता कार्यक्रमाला सुरुवात होईल. तर बघा किती कुणबी लोक अख्ख्या रायगड रत्नागिरी मधून आलेले आहेत. तर आणखी कोणी आपल्याला ओळखीचे दिसत आहेत का बघूया. आणखी अशा ओळखीचे कोणी नाही दिसत. तर बघा
या ठिकाणी स्टेजवरती असलेले इतर जे कार्यकर्ते आहेत, कृपया त्यांना
तर कार्यक्रमाला आता थोड्याच वेळामध्ये सुरुवात होईल. मुख्यमंत्री अजून आलेले नाही आहेत.
जर इतर स्वयंसेवक
आता इथे सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आपण इकडे एकदम पुढच्याच लाईन मध्ये बसलेलो आहोत. बघा इकडे जवळजवळ 4:30 वाजलेले आहेत. थोड्याच टायमामध्ये कार्यक्रमाला आता सुरुवात होईल. सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
आम्ही बुलंद करणार हा नारा कुणब्यांचा, आम्ही बुलंद करणार. राज्य देश वा खेडोपाडी, गाव असो किंवा वाडी, गाव असो किंवा वाडी, गाव असो किंवा वाडी, राज्य देश वा खेडोपाडी, गाव असो किंवा वाडी, गाव असो किंवा वाडी, गाव असो किंवा वाडी, घरोघरी हा घेऊच नारा, जातीवंत आम्ही कुळवाडी, जातीवंत आम्ही कुळवाडी, जातीवंत आम्ही कुळवाडी. जरी फसविले मनुवाद्यानी आता नाही बसणार, जरी फसविले मनुवाद्यानी आता नाही बसणार. हा नारा कुणब्यांचा आम्ही बुलंद करणार, हा नारा कुणब्यांचा आम्ही बुलंद करणार. समाज उन्नतीचा वारसा घेऊया या हाती, घेऊया या हाती, घेऊया या हाती. समाज उन्नतीचा वारसा घेऊया या हाती, घेऊया या हाती, घेऊया या हाती. नका पाहू लांबून रे कुणी, जपू सामाजिक बांधिलकी, जपू सामाजिक बांधिलकी, जपू सामाजिक बांधिलकी. एक होऊन नेक होऊन नवा इतिहास रचणार, एक होऊन नेक होऊन नवा इतिहास रचणार. हा नारा कुणब्यांचा आम्ही बुलंद करणार, हा नारा कुणब्यांचा आम्ही बुलंद करणार. तुकोबा शिवबा फुले आंबेडकर विचार पेरणार, तुकोबा शिवबा फुले आंबेडकर विचार पेरणार. मंडळी.
जय कुणबी! अजून एकदा जय कुणबी! हा हा नारा कुणब्यांचा आम्ही बुलंद करणार, हा नारा कुणब्यांचा आम्ही बुलंद करणार, हा नारा कुणब्यांचा आम्ही बुलंद करणार, हा नारा कुणब्यांचा आम्ही बुलंद करणार. घागर घागर या रानाची पाखर, घागर घागर या रानाची पाखर, या जांभळ्या गर्दीत मांडून येईल घर. घागर घागर या रानाची पाखर, गडीत कधी नाही गेला, घागर गडीत कधी नाही गेला, लिंगोबाचा डोंगर आभाळी गेला, लिंगोबाचा डोंगर आभाळी गेला. बच्चे आम्ही वीर उद्याचे, बाळमुठी या बळवज्राचे, वारस होऊ अभिमन्यूचे, वारस होऊ अभिमन्यूचे, दूध आईचे तेज प्रवाहे, नसातुनी सळसळे मराठी, पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते पुढे.
कुळवाडी भूषण, बहुजन प्रतिपालक, रयत स्वराज्य संस्थापक, शककांतके छत्रपती शिवाजी महाराज.